शिवसेना आरपीआय एकत्र आहे, परंतु अन्य घटक पक्ष येतील की मला माहिती नाही, परंतु मी काय दापोली भागाला पुढारी अजिबात नाही. माझी शंभर टक्के तयारी झालेली आहे. सोबत आला तरी ठीक, नाही आला तरी ठीक. जसं खेडला एकवीस शून्यचा निकाल आपण सगळ्यांनी मिळवून दिला, तसा अठरा शून्यचा निकाल ह्या दापोली तालुक्यात शंभर टक्के मिळणार, हा विश्वास आजच्या ह्या आजच्या रॅलीच्या निमित्ताने दर्शवतो. पक्ष करण्यापर्यंत एवढं लागतंय, ज्या वेळेला पंचायत समितीमध्ये आपला हक्काचा सभापती असतो, असे हे लहान सहान प्रश्न घेऊन आपण त्यांच्याकडे हक्काने जाऊ शकतो. परंतु आज ती दारं सुद्धा आपल्या बंद होती, परंतु ह्या निवडणुका ज्यावेळेला होतील आणि सात तारखेला निकाल लागेल, माझा विश्वास आपल्याला सर्व माहिती आहे. खेड नगरपरिषदेची निवडणूक आता काही दिवसांपूर्वी झाली, काही लोक अनेक वर्ग करत होते, परंतु महायुतीच्या मार्फत एकवीस शून्यचा निकाल शिवसेनेने करून दाखवला. उबाठाला एकही जागा मिळाली नाही, राष्ट्रवादीला एकही जागा मिळाली नाही, अन्य कुठल्याही पक्षाला ते एकही जागा जिंकता आली नाही. आणि खेडच्या शहराने शहरातल्या नागरिकांनी दाखवून दिलं की आमचा संपूर्ण विश्वास हा शिवसैनिकांवरती आहे, शिवसेनेवरती आहे, महायुतीवरती आहे. आणि माझा विश्वास आहे, आज खरं आता महायुती होईल की नाही मला सांगता येत नाही, माझे प्रयत्न चालू आहेत. आज महायुतीचा एक राज्यमंत्री म्हणून माझे प्रामाणिक प्रयत्न चालू आहे की दापोली तालुक्यामध्ये ही महायुती झाली पाहिजे, आपल्याला हक्काचं भविष्य म्हणा. आणि मला फक्त आज एकच सांगायचंय, जे आपले काही असे आपले सहकारी होते जे आजपर्यंत हिंदुत्वाचा चर्चा करत होते, आपले आपले असे काही घटक पक्ष होते की हिंदुत्वाच्या नावाने अनेक रॅल्या काढल्या, अनेक तिथे मोर्चे काढले, परंतु ज्या हिंदुत्वाला ज्या पक्षाने विरोध केला आणि त्यांच्यासोबतच आज ती युती करायला बैठका घेतात, याच्यापेक्षा दुसरं कुठे दुर्दैव असू शकत नाही, दुसरं दुर्दैव असू शकत नाही. आणि आपलं हिंदुत्व शंभर टक्के कडवट आहे. आपलं हिंदुत्व कडवट होता, कुठल्याही समाजामध्ये धर्मामध्ये आपण कधी तेढ निर्माण करायचं काम केलं नाही. आज सगळे समाज बांधव आपल्यासोबत आहेत, सगळे धर्मपंथीय आपल्यासोबत आहेत. आपल्याला सर्व माहिती आहे की आपल्या दापोली तालुक्यामध्ये असो, आपल्या मतदारसंघामध्ये असो, आपण कधीच भेदभाव केला नाही. आपले मुस्लिम बांधव आपण त्यांना सगळ्यांना घेऊन आपण पुढे जातो. आणि येणारी ही आपली स्थानिक आपली होत असलेली स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक, जिल्हा परिषद पंचायत समिती आपल्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. आणि आपल्या सर्वांना अतिशय ठामपणे सांगतोय, आपल्या प्रत्येक उमेदवाराच्या पाठीशी हा योगेश कदम तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, काही चिंता करायचं कारण नाही. संपूर्ण ताकद लावायची, साम दाम दंड भेद सगळं दाखवलं, परंतु अठराच्या अठरा सगळं उमेदवार निवडून आले, शांत अजिबात चिंता करायचं कारण नाही. माझी आपल्या सर्वांना एकच विनंती असेल, बंगलोर दाखवून लावू नका. शेवटी.